नमस्कार, MinAnand Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत थंडीसाठी खास पौष्टिक उडीद डाळ लाडू. तुम्हालाही असे लाडू बनवून पाहायचे असतील तर मग व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग उडीद डाळ लाडूंसाठी काय साहित्य घेतले आहे ते पाहूयात. इथे मी अर्धा किलो उडीद डाळ घेतली आहे. सगळ्यात पहिले आपल्याला डाळ निवडून घ्यायची आहे. अर्धा किलो उडीद डाळीसाठी इथे आपण पाव किलो सुक्या खोबऱ्याचा किस घेतला आहे. पाव किलो खारीक पावडर घ्यायची आहे. अर्धा किलो पिठी साखर घेतली आहे. साखर तुम्ही तुमच्या मर्जीने थोडीफार कमी किंवा जास्त घेऊ शकता. 100 ग्रॅम काजू, 100 ग्रॅम बदाम, 50 ग्रॅम गोडंबी घेतली आहे. 100 ग्रॅम खायचा डिंक घेतला आहे. 50 ग्रॅम मगजबी घेतला आहे. 2 चमचे खसखस, अर्धा चमचा वेलची पूड, अर्धा किलो आपण साजूक तूप घेतलं आहे. त्यातलं थोडं तूप आपण उरवून ठेवणार आहोत. उडीद डाळ आपण सुरुवातीला स्वच्छ निवडून घेतली आहे. त्यानंतर अशा प्रकारे एखादा साफ कपडा घेऊन आपल्याला डाळ पुसून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर डाळ धुवून घ्यायला वेळ असेल आणि डाळ सुकवायला पुरेशी जागा असेल तर तुम्ही डाळ व्यवस्थित धुवून तिला सुकवून घेऊ शकता. आणि जर वेळ नसेल किंवा सुकवायला जागा नसेल तर अशा प्रकारे एखाद्या स्वच्छ कपड्यामध्ये डाळ चोळून ती पुसून घ्यायची आहे. त्यामुळे डाळीला लागलेला पावडर किंवा डाळीचा जो पांढरा पदार्थ असेल तो निघून जाईल. आता पुसलेली डाळ आपल्याला चाळणीमध्ये चाळून घ्यायची आहे. इकडे आपली डाळ मस्त स्वच्छ झाली आहे. आता आपण एक जाड कढई घेऊन उडदाची डाळ खमंग भाजून घेणार आहोत. डाळ भाजताना गॅस मंद ठेवायचा आहे. उडीद डाळ ही थंडीमध्ये खाण्यासाठी खूप पौष्टिक असते, त्यामुळे आपली हाडं मजबूत होतात. उडीद डाळीमुळे आपल्या शरीराला ऊर्जा मिळते. त्वचा आणि केसांसाठी उडदाची डाळ खूप चांगली असते. आपलं हृदय निरोगी राहायला उडीद डाळ मदत करते. यामध्ये भरपूर प्रथिने, फायबर, कॅल्शियम, लोह, पोटॅशियम असतात. त्यामुळे थंडीमध्ये उडदाची डाळ खाणं खूप चांगलं मानलं जातं. त्यामुळे खास करून थंडीमध्ये हे उडीद डाळीचे लाडू बनवले जातात. या लाडूंमध्ये टाकल्या जाणाऱ्या सर्वच वस्तू थंडीमध्ये खाल्ल्याने आपल्या शरीराला खूप फायदा होतो. इकडे आपली डाळ मस्त भाजली गेली आहे. हलकासा सोनेरी असा रंग या डाळीचा झालेला आहे. डाळीचा सुवास अगदी घरभर पसरला आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि डाळ कढईतनं आपल्याला एखाद्या पसरट परातीमध्ये काढून घ्यायची आहे, जेणेकरून ती जास्त प्रमाणाच्या बाहेर भाजली जायला नको. त्यानंतर आपण अशी डाळ व्यवस्थित पसरवून तिला थोडी गार करून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला मिक्सरवर ही डाळ दळून घ्यायची आहे.
आता आपण क्रमाक्रमाने लाडूंमध्ये घातल्या जाणाऱ्या वस्तू आणि त्याचे गुणधर्म जाणून घेणार आहोत. कढईमध्ये आपण 2 ते 3 चमचा तूप घेतला आहे. आता सर्व ड्रायफ्रूट्स आपण यामध्ये 1 ते 2 मिनिटं हलकेसे भाजून घेणार आहोत. बदामांमुळे मेंदूची कार्यक्षमता वाढते, हृदयाचे आरोग्य चांगलं राहतं, रक्तातील साखरेचं प्रमाण नियंत्रित राहतं, भरपूर व्हिटॅमिन्स, मॅग्नेशियम, फायबर, प्रथिनं, कॅल्शियम आहेत बदाममध्ये. काजूही हृदयासाठी खूप चांगले आहेत, आपल्या शरीराला ऊर्जा देतात, भरपूर प्रथिनं, फायबर आहेत, साखर नियंत्रित करतात, शांत झोप लागते. शिवाय यामध्ये आपण खसखस घातलेली आहे, तिच्यामुळे आपली पचनक्रिया सुधारते, बद्धकोष्ठता कमी होते, हाडं मजबूत होतात, थंडावा देते आणि चांगली झोप लागते. याशिवाय आपण इथे मगजबी वापरलेले आहेत, त्यामुळेही आपलं मेंदूचं कार्य चांगलं राहतं, स्मरणशक्ती चांगली राहते. आता यामध्ये आपण गोडंबी घातली आहे. गोडंबी ही खूप पौष्टिक आहे, आपल्या शरीराला ऊर्जा देते. प्रथिने, फायबर, मॅग्नेशियम, व्हिटॅमिन्स गोडंबीमध्ये भरपूर प्रमाणात असतात. जवळजवळ सर्वच ड्रायफ्रूट्समध्ये प्रथिनं, फायबर भरपूर प्रमाणात असतात आणि आपल्या शरीराला त्याचा खूप फायदा होतो. ड्रायफ्रूट्स हे अँटीऑक्सिडंट असल्यामुळे आपल्या शरीराला फायदा देतो. 1 ते 2 मिनिटं आपण ड्रायफ्रूट्स हलकेसे भाजून घेतले आहेत. खूप जास्त भाजायचे नाही, फक्त गरम करून घेतले आहेत. त्यानंतर आपल्याला हे सर्व काढून गार करून घ्यायचं आहे. आता आपण पुन्हा कढईमध्ये साजूक तूप घातलं आहे. तूप व्यवस्थित गरम करून आपल्याला त्यावर डिंक तळून घ्यायचा आहे. डिंकाचेही खूप जास्त फायदे आहेत. डिंक आपल्या शरीराला ऊर्जा देतो. डिंक हा उष्णतावर्धक आहे, त्यामुळे तो हिवाळ्यात खाल्ला जातो. यामुळे शरीराचा अशक्तपणा दूर होतो, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. बद्धकोष्ठता जर असेल तर डिंक खाल्ल्यामुळे आराम मिळतो. वजन कमी करण्यासाठी डिंकाचा फायदा होतो, यामुळे थकवा दूर होतो. डिंक आपण तुपावर चांगला फुलवून घेतला आहे. मंद ते मध्यम गॅसवर आपल्याला डिंक फुलवून घ्यायचा आहे, कारण तो आतमध्ये कच्चा राहायला नको. डिंकाचा हलकासा रंग बदलेपर्यंत इथे आपण सर्व डिंक तळून घेतला आहे. त्याच कढईमध्ये आता आपण खारीक पावडर भाजून घेणार आहोत. खारीकही आपल्या शरीराला ऊर्जा देते, पचन सुधारते, हाडं यामुळे मजबूत होतात, रक्ताची पातळी आपल्या शरीरात वाढते, स्नायूंना ताकद मिळते. फायबर आणि खनिजे खारीकमध्ये भरपूर असतात, प्रोटीन्स, कार्ब्स भरपूर असतात, अँटीऑक्सिडंट असते. इथे मी तयार खारीक पावडर आणलेली आहे. खारीक पावडर जर थोडी जाड असेल तर तुम्ही ती मिक्सरला फिरवून घेतली तरीही चालेल.
जास्त वेळ आपल्याला खारीक पावडर भाजायची नाही, तर फक्त हलकीशी आपण खारीक पावडर भाजून घेणार आहोत, जेणेकरून जर खारीक पावडरमध्ये किंचित ओलावा असेल तो निघून जाईल आणि आपले लाडू बरेच दिवस चांगले राहतील. मंद गॅसवर आपण इकडे खारीक भाजून घेतली आहे. गॅस बंद करून आता आपण सुकं खोबरं भाजून घेणार आहोत. इथे मी पाव किलो खारीक पावडर आणि पाव किलो सुकं खोबरं घेतलं आहे. खोबऱ्याचा किस आता आपल्याला हलकासा भाजून घ्यायचा आहे. खोबऱ्यामुळेही आपल्या शरीराला भरपूर फायदा होतो, पचनक्रिया सुधारते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. यामध्ये भरपूर फायबर, जीवनसत्व, खनिजे आहेत, त्यामुळे आपली हाडं मजबूत होतात, मेंदूचं कार्य सुधारतं, शरीराला ऊर्जा मिळते. हलकसं आपण इथे खोबरं भाजून घेतलं आहे, यापेक्षा जास्त आपण भाजणार नाही. आता सर्व साहित्य पूर्णपणे गार झाल्यावर आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. आपली डाळ इथे गार झालेली आहे. डाळीची अशी बारीक आपल्याला पीठ करून घ्यायचं आहे. डाळ जर जास्त असेल तर बाहेरून गिरणीवरून दळून आणा. इथे 2 बॅचमध्ये मी डाळ दळून घेतली आहे. भाजलेलं खोबरंही थोडं जाडसर आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. सर्व ड्रायफ्रुट्स पूर्णपणे गार झाल्यावर आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. ड्रायफ्रुट्सही आपल्याला पूर्णतः बारीक करायचे नाही, तर थोडी जाडसर याची भरड ठेवायची आहे, म्हणजे लाडूचं टेक्स्चर मस्त येतं आणि लाडू खायला मस्त वाटतात. यापेक्षा अजून कुठले ड्रायफ्रुट्स तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही ते या लाडूंमध्ये घालू शकता. अशा प्रकारे आपण ड्रायफ्रुट्स याची भरड करून घेतली आहे. खारीक पावडर जर खूप जास्त जाड असेल तर तुम्ही तीही पुन्हा फिरवून घ्या. डिंकही आपल्याला असा किंचित मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. आता आपण कढईमध्ये डाळीचं पीठ भाजून घेणार आहोत. त्यासाठी आपण इथे गाईचं तूप वापरलेलं आहे. अर्धा किलो तूप इथे मी घेतलं होतं, त्यातलं थोडं तूप आपण शिल्लक ठेवलेलं आहे. लागलं तर आपण अजून तूप यामध्ये घेऊ शकतो. तुपावर आता उडीद डाळ पीठ आपल्याला पुन्हा खमंग भाजून घ्यायचं आहे. इथे मी गाईचं तूप वापरलेलं आहे. गाईचं तूप हे खूप पौष्टिक असतं, यामुळे आपली चयापचय क्रिया वाढते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, हाडं बळकट होतात, त्वचेचं आणि केसाचं आरोग्य गाईच्या तुपामुळे चांगलं राहतं, मेंदूचं कार्य सुधारतं, शरीरामध्ये ऊर्जा वाढते, बद्धकोष्ठता गाईच्या तुपामुळे कमी होते, आपलं शरीर पूर्णपणे डिटॉक्स होतं. इथे आता उडीद डाळीचं पीठ मस्त खमंग सुवास येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. डाळ आपण सुरुवातीलाही भाजून घेतली आहे, मात्र तुपावर पुन्हा आपल्याला डाळ मिक्सरला फिरवून पुन्हा एकदा भाजून घ्यायची आहे, जेणेकरून डाळीचा कच्चेपणा राहायला नको.
इथे जरी तुम्हाला हे तूप जास्त वाटत असलं तरी सर्व साहित्य एकत्र केल्यावर हे तूप अगदी व्यवस्थित होऊन जातं. नंतर आपल्याला जास्त तूप घालण्याची गरज राहत नाही. सुरुवातीलाच आपण तूप व्यवस्थित घालून घेतलं तर मग डाळीचं पीठ व्यवस्थित खमंग भाजलं जातं. मंद गॅसवर आपण इथे डाळीचं पीठ त्याचा रंग हलकासा बदामी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. अगदी लवकर हे भाजलं जातं. साधारण 6 ते 7 मिनिटं मंद गॅसवर आपण हे उडीद डाळीचं पीठ भाजून घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला लगेचच हे पीठ परातीमध्ये काढून घ्यायचं आहे, जेणेकरून जास्त प्रमाणाच्या बाहेर भाजलं जायला नको. त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला ते गार करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण क्रमाक्रमाने सर्व साहित्य घालणार आहोत. इथे सगळ्यात पहिले आपण ड्रायफ्रूट्सची पावडर घातली आहे. मिक्सरला फिरवलेला डिंक घालायचा आहे. खारीक पावडर घालायची आहे. खोबऱ्याचा भाजून घेतलेला किस घालायचा आहे. इथे मी अर्धा किलो पिठी साखर घेतली आहे, मात्र यातली काही साखर मी बाजूला ठेवणार आहे, कारण लाडू मला खूप जास्त गोड करायचे नाहीत. तुम्हाला जर आवडत असेल तर अर्धा किलो पिठी साखर तुम्ही यामध्ये घालू शकता. त्यानंतर आपण इथे वेलची पूड घातलेली आहे. वेलची पूड ही शरीरासाठी खूप चांगली असते, त्यामुळे आपली पचनक्रिया सुधारते. पोटदुखी किंवा गॅसचा त्रास असेल तर तो वेलचीमुळे कमी होतो, तणाव कमी होतो, चांगली झोप लागते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, रक्तदाब नियंत्रित राहतो. यामध्ये टाकल्या जाणाऱ्या सगळ्याच गोष्टींचा आपल्या आरोग्यासाठी खूप फायदा आहे, त्यामुळे हे लाडू खूप पौष्टिक आहेत. आता सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. सुरुवातीला जरा गरम असल्यामुळे आपण हे चमच्याने व्यवस्थित कालवून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला हाताने हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. इथे जर तुम्हाला तुपाची कमतरता वाटत असेल तर तुम्ही तूप हलकसं गरम करून यामध्ये घालू शकता. उडदाच्या डाळीवर किंवा इतर साहित्यांवर तुपाचं प्रमाण थोडंफार अवलंबून आहे, मात्र इथे मला अजून तूप घालण्याची आवश्यकता वाटत नाही, त्यामुळे इतक्या तुपामध्ये हे लाडू व्यवस्थित वळवता येतील. सर्व साहित्य आपण दोन्हीही हाताने व्यवस्थित एकजीव करून घेतलं आहे. आता आपण याचे लाडू वळवून घेणार आहोत.
मस्त असे हे लाडू वळवता येत आहेत, तुपाची अजिबात गरज वाटत नाही. हे लाडू खूप जास्त मोठ्या आकाराचे न बनवता मध्यम असे आपल्याला हे लाडू बनवून घ्यायचे आहेत, कारण यामध्ये वापरलं जाणारं साहित्य हे उष्ण गुणधर्माचं असल्यामुळे हे लाडू आपल्याला जास्त मोठे न वळवता असे मध्यम आकाराचे वळवून घ्यायचे आहेत. अशाच प्रकारे आपण इकडे सर्व लाडू वळवून घेतले आहेत. दिसायला अगदी मस्त दिसत आहेत. आपण एक लाडू तोडून बघूयात. मस्त मऊ, टाळूला अजिबात न चिकटणारे इथे आपले लाडू तयार झालेले आहेत. तुम्हीही अशा पद्धतीने हिवाळा स्पेशल उडीद डाळीचे पौष्टिक लाडू घरी नक्की बनवून बघा. तुम्हाला आजचे हे लाडू आवडले असतील आणि अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला हाईप करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.